पशुपालक शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ता कृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर कुरेशी आणि खाटीक समाज व्यावसायिकांच्या प्रश्नी मोर्चा काढण्यात आला.
पशुपालक शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ता कृती समितीच्या वतीनं कुरेशी आणि खाटीक समाज व्यावसायिकांच्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी गुरुवारी सोलापुरात मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चामध्ये माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, बबलू गायकवाड, फारुख शाब्दी, आरिफ शेख, मतीन बागवान यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा निघाला. गेल्या काही दिवसांपासून पशुधन आणि मांस विक्री करणाऱ्यांवर हल्ले होत आहेत, खोटे गुन्हे दाखल होत आहेत असा आरोप असून या व्यावसायिकांनी आपलं कामकाज गेले काही दिवस बंद ठेवलं आहे.
ये सरकार से हम लोग यही मांगनी कर रहे हैं कि ये जो शेतकरी है, जो आज पूरे राज्य में आप देख सकते हैं कि शेतकरी आत्महत्या कितनी हो रही है, तो मेरा सरकार से ये सवाल है कि शेतकरी ये जो काला कानून लाए हैं, जिसमें जो भाकड़ जानवर है उसको भी काटने से मनाही हो रही है, उनके ट्रांसपोर्टेशन पे प्रॉब्लम हो रहा है, ये जो गौ रक्षक के नाम पर गुंडागर्दी हो रही है, तो इसकी वजह से शेतकरी पीड़ित है। और हम लोग यही चाहते हैं कि सरकार ये काला कानून वापस ले ताकि और शेतकरियों की हत्या ना हो.
शेतकऱ्याचा असा प्रश्नच गंभीर झाला आहे, कारण का माहीत आहे का, काळाच्या मानानं, लोकसंख्येच्या मानानं ह्या सरकारनं किंवा आपण लोकसंख्येच्या मानानं जर्सी गाय आपण उपलब्ध केली, पण जर्सी गाय 40 लाख, 50 लाख, 1 कोटी दूध आपल्या गरज आहे महाराष्ट्राला. त्याची जी काय खोंड आहे ती काय आहे, जनावर आहे ती भाकड जनावर आहे ती ती शेतकऱ्यानं करायची काय? त्या शेतकऱ्याने जनावरं करायची काय? भाकड जनावर शेतकरी सांभाळायची ताकद नाही, कारण का दुभते जनावरं सांभाळायला शेतकऱ्याकडे चारा नाही, भाकड जनावरं सांभाळायसाठी शेतकऱ्याकडे चारा नाही. त्यामुळं ही गोशाळा, पोलीस प्रशासन ह्यांनी जे काय शेतकऱ्यावर ही अन्याय लावला आहे, हे अन्याय दूर करावं.
आज 3 आठवडे झालं बाजार बंद आहे. माझी जनावर विकायची आहेत, माझ्या शेतीला औषध नाही, माझी मुलं दवाखान्यात आहेत, तरी मला हे जनावर बाजारात कोण घेत नाहीत. ते जनावर मी महागारी नेतोय. पण असं करून मी जर भागे नाही तरी सरकारने याच्यावर तात्काळ नियोजन काय तर करून आम्हाला मार्गी लावावं, हीच माझी मागणी आहे.
आमची मागणी आहे, शेतकऱ्यांकडे जे भाकड जनावर आहेत, जे दूध देत नाही, त्यांचा सध्या शेतकऱ्यांना काही फायदा नाही, त्या जनावरांना सांभाळावं लागतंय. आज जर्सी गायचे जे खोंड असते, वासरू असते, त्याला सांभाळणं म्हणजे तो काही शेतीत काम करू शकत नाही बैल होऊन. त्यामुळे अशी जनावरं शेतकरी विकत असतो आणि शेतकऱ्यांनी विकल्यानंतर हे जे कुरेशी समाजाचे लोक आहेत, व्यापार करतात, असे लोक त्या जनावरांना त्या जर्सी गायच्या खोंडाला, वासराला घेऊन जात असताना ते काही तथाकथित गोरक्षक या जनावरांना अडवतात, त्यांना जनावरे जप्त करतात आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करतात.
हमारी कृति समिति मांग पेश करेंगी. हमारी जो कृति समिति है, जो पशुपालन और शेतकरी सामाजिक कार्यकर्ताओं का जो कृति समिति है, यही सब मोर्चे का नियोजन कर रही है. और ये जो है तकलीफ सब जो है हमारे खाली इसके समाज को नहीं बल्कि तकरीबन सब समाज को इसके अंदर जितनी भी जो है पशुपालन हुआ, शेतकरी हुआ और जो भी जो है इसमें ये कारोबार में मुड़ते हैं लोग, जो भी इस काम से संबंध है, तकरीबन जो है आप जो है यहाँ की आबादी के हिसाब से तकरीबन 60% लोग जो है इसके अंदर ये काम में हमारे मुड़ते हैं, समझो अलग पर तिजारत में, हमारे कारोबार में, लाने में, ले जाने में, जो भी है इसके अंदर है। अब ये लोग जो है जान कर जो है इन्होंने हमको कि भाई तुम्हारी बात तुम्हारी कोई नहीं मान रहे, इसलिए हम अपनी तौर पर तुम्हारी बात को मनवा कर रहेंगे। ऐसा हमारे तमाम पशुपालक शेतकरी समाज के लोग और कार्यकर्ताओं की एक समिति, कृति समिति ने जो है ये बंद का आह्वान पुकारा।
या बैलाला काही व्हॅल्यू नसतो, त्याला दररोज चारा पाणी करणं हे आजच्या महागड्या दिवसामध्ये परवडत नाही आहे. अशा वेळेस त्यांच्याकडचे असलेले वळू, त्यांच्याकडे असलेले जे भाकड जनावरं, त्याचबरोबर जो रेडे आणि तत्सम प्राणी जे आहेत हे सर्व विक्री करत असतात आणि ही विक्री थांबलेली आहे. ही थांबलेली विक्री, खरेदी विक्री चालू व्हावी म्हणून जो आज कुरेशी समाजाने जो मोर्चा काढलेला आहे त्याला आम्ही पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.